नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao आपणास नमस्कार. मी आपणास तुरीच्या वाणाविषयी जे माहिती सांगू इच्छितो. हे जे तुरीचा प्लॉट दाखवत आहे, हे माझं सुयांश 17 सेफ रिसर्च असणारं हे वाण हे स्वयं संशोधित केलेलं असून अशा प्रकारचं वाण आलेलं आहे. आणि ह्या तुरीचं खास वैशिष्ट्य म्हणजे उंच वाढणारं आणि आडव्या फांद्या काढणारं हे विशेष वाण आहे. या तुरीच्यामध्ये काही असे माझे प्रयोगांती आढळून आलेले मी आपणास दाखवू इच्छितो. अशा प्रकारच्या फांद्या आपण पाहू शकता, कशा प्रकारच्या फांद्या या तुरीने केलेल्या आहे. असं नॅचरल फांद्या काढणारे वाण असून आणि ह्या तुरीला छाटणीची गरज नाही. आणि अशा प्रकारच्या ह्या फांद्या वाढलेल्या आहे आणि 10 फुटामध्ये हे तूर अशा प्रकारचा उंच वाढणारी तूर आपण पाहू शकता कशा प्रकारच्या ह्या फांद्या काढलेल्या आहे. आणि या तुरीला छाटणीची गरज नाही आणि याच्यामध्ये क्लोरोफिल भरपूर प्रमाणात आहे, हे मी आपणास सांगू इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता प्रत्येक शेंग कशा प्रकारचं हे तुरीचं वाण आहे. आपण पाहू शकता ही शेंगा, प्रत्येक शेंगामध्ये अशा प्रकारचं हे वाण आणि प्रत्येक शेंग ही 4 दाण्यामध्ये 4 दाणे 5 दाण्याचे आहे. आपण पाहू शकता प्रत्येक शेंगामध्ये 4 दाणे, क्वचित 5 दाण्याची पण आहे. हे या तुरीचं खास वैशिष्ट्य आहे. आणि हे तूर 10 फूट बाय हे 2 ओळीचं अंतर 10 फूट आणि 2 झाडामध्ये अंतर अर्धा फूट अशा प्रकारचं हे म्हणजे लागवड केली आहे. आणि <clears throat> या तुरीचं आणखी काही असे भरपूर वैशिष्ट्य सांगण्यासारखे आहे. या तुरीला 10 फुटाची सावा, म्हणजे 10 फुटामध्ये हे 2 अंतर 10 फुटाचं अंतर कमी पडते, हे मी आपणास सांगू इच्छितो. आणि आणखी काही असे वैशिष्ट्य आहे की हे तुरीला छाटणीची गरज नाही. प्रत्येक शेंगामध्ये 4 दाणे आपण पाहू शकता, प्रत्येक दाण्यामध्ये 4 दाणे, 4 दाणे. आणि आपण हे पण पाहू शकता 4 दाण्याची प्रत्येक शेंग 4 दाण्याची आणि क्वचित 5 दाण्याची पण आहे. आणि ह्या तुरीमध्ये क्लोरोफिल भरपूर प्रमाणात आहे. आज सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे मला यूट्यूबच्या माध्यमातून कमेंट येतात, फोन येतात आणि त्यांना मला विचारतात की सर, आमच्याकडली तूर मरत आहे. मी त्यांना विचारत असतो की कुठली व्हेरायटी लावली, तर जवळपास सर्व शेतकरी सर्व व्हेरायटीचे नावे सांगतात आणि प्रत्येक व्हेरायटीमध्ये मररोगाचा प्रादुर्भाव हा खूप प्रमाणात वाढत आहे. तो मररोग जमिनीमध्ये वाढलेली बुरशी असे जे शास्त्रज्ञ लोक, असे जे त्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक सांगतात. पण माझा त्यांना दावा आहे का सर, माझ्या शेतात का मग बुरशी नाही? माझे 26-27 एकराचं शेत, 3 शिवारामध्ये असलेली माझी शेती आणि तिन्ही शिवारामध्ये मग माझ्या शेतात 7 वर्षापासून का बुरशी आली नाही? मी तर दरवर्षी 25-30 वर्षापासून सुरुवातीपासून शेती करतो, तर तूर शेतीचीच आहे, मग माझ्या शेतात का बरं बुरशी येत नाही? हा एक प्रश्न, मोठा प्रश्न आहे आणि हा एक संशोधनाचा विषय आहे. असे प्रयोगाअंती माझे निदर्शन आलेलं आहे. हे वाण सुयांश 17 या नावाने मी विकसित केलेलं हे वाण शेतकऱ्यासाठी वरदान ठरते, या तीळ मात्र शंका नाही. तर शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा एवढाच उद्देश की जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत या तुरीचा वाणाचा प्रसार व्हावा, प्रचार व्हावा या उद्देशाने, आणि शेतकरी सुखी तर समाज सुखी, आणि या उद्देशाने मी हे का उपक्रम करत आहे. तर आज जवळपास या तुरीला मी दाव्याने सांगतो की ह्या तुरीला जोड नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या गोष्टीसाठी शेतकऱ्याला खर्च करावा लागतात आणि ह्या तुरीला खर्च करायची काहीच गरज नाही. छाटणी करतो म्हटलं तर खर्च आला, हे तो पण खर्च या तुरीपासून बचावू शकतो. हे तूर एवढी ब्रँचेस करते की 5 फुटाचा या साईडने आणि 5 फुटाचा ह्याच दोन्ही साईडने असं 10 फुटाचं अंतर मॅच करू शकते. आपण पाहू शकता कशा प्रकारचं क्षेत्र मॅच केलेलं आहे आणि 10 फूटमध्ये लागवड केलेली आहे, आपण प्रत्यक्ष पाहू शकता. आणि अशा प्रकारचं हे माझं शेत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये माझं पूर्णपणे हिरवीगच्च असलेली आता सद्यस्थितीमध्ये शेंगा भरत आहे. प्रत्येक शेंगामध्ये 4 दाणे आणि या तुरीला धुवारीचा असर होत नाही, हे मी आवर्जून सांगू इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करतो आणि कशा प्रकारचं हे माझं शेत आहे आणि इतर शेताच्या व्हेरायट्या पाहू शकता. हे माझं शेत हे पाहू शकता कशा प्रकारचं दोन्ही बाजूनी लपेटलेलं आहे. आणि मित्रांनो, याच्या शेंगा पाहू शकता. आणि अशा प्रकारचं हे माझं स्वयंसंशोधनातून तयार केलेलं सुयांश 17 या नावाने मी विकसित केलेलं हे शेत आहे. आणि अशा प्रकारचं हे माझं शेती करण्याचं टेक्निक. आणि मला मागच्या वर्षी या शेतामध्ये मागच्या वर्षी पावसाळी अवकाळी पाऊस झाला, अशाही परिस्थितीत ही तूर लोळलेली नव्हती. हे एक आणखी वैशिष्ट्य. तर ह्या तुरीच्या दोन्ही ब्रँचेस अशा वाढलेल्या असताना या तुरीचं बॅलन्स हे दोन्ही साईडनं सारखं असते, त्याच्यामुळे ही तूर लोळत नाही. हे माझा प्रयोगांती मला निदर्शन आलेलं आहे. आणि ह्या तुरीला प्रत्येक गोष्टीमध्ये चॅलेंज देण्यासारखं खूप काही वैशिष्ट्य आहे. मी आपणाला एवढं सांगू इच्छितो की ह्या तुरीला जोड नाही, जास्तीत जास्त उत्पादन देणारा आणि कमी खर्चामध्ये. आणि ह्या तुरीला खत काहीच नाही, खत फक्त मी दिवाळीला च्या वेळेस आणि टोकन यंत्राने लागवड केली असताना त्यावेळेस अतिपावसामुळे खतं देणं शक्य नाही झालं नाही. आणि मी मग काय केलं तर दिवाळीच्या वेळेस एकरी 25 किलो टोकन यंत्राच्या माध्यमातून द्वारे खत दिलं दिवाळीच्या वेळेस. आणि आता 20 नोव्हेंबरला याला एक स्प्रिंकलरचं पाणी दिलं. एवढाच हा माझा खर्च आहे. आणि दोनदा मी फवारणी केली. पहिली फ्लोरिंगसाठी मी फवारणी 26 नोव्हेंबरला घेतली आणि दुसरी त्या पूर्णपणे आणि दुसरी फवारणी मी 15 डिसेंबरला घेतली आणि आजची 31 डिसेंबर आणि ह्या कालावधीमध्ये ही तूर माझी अशा प्रकारची आलेली आहे. दाखवल्याप्रमाणे आपण पाहू शकता, अशा प्रकारची माझी तूर आलेली आहे. हे फक्त दोन फवारणीमध्ये मी घेतलेलं हे माझं तुरीचं पीक मी आपणास दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमी खर्चात जास्त उत्पादन घेणारं सुयांश 17 हे तूर शेतकऱ्यासाठी वरदान ठरेल यात तीळ मात्र शंका नाही. जय जवान, जय किसान, जय गजानन माऊली.